नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषीधन न्यूजमध्ये आपले संघर्ष स्वागत आहे. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत 2 ऑक्टोबर आजचे सोयाबीनचे बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे 120 क्विंटल, कमीत कमी दर 3850, जास्तीत जास्त दर 4370, सर्वसाधारण दर 4100. अमरावती आवक आहे 513 क्विंटल, कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त दर 4350, सर्वसाधारण दर 4175. जळगाव आवक आहे 324 क्विंटल, कमीत कमी दर 3240, जास्तीत जास्त दर 4250, सर्वसाधारण दर 3450. नागपूर आवक आहे 47 क्विंटल, कमीत कमी दर 3800, जास्तीत जास्त दर 4111, सर्वसाधारण दर 4033 रुपये. मेहकर आवक आहे 50 क्विंटल, कमीत कमी दर 3800, जास्तीत जास्त दर 4390, सर्वसाधारण दर 4250. लातूर आवक आहे 1287 क्विंटल, कमीत कमी दर 3891, जास्तीत जास्त दर 4590, सर्वसाधारण दर 4400. लातूर मुरुड आवक आहे 7 क्विंटल, कमीत कमी दर 4000.